जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री भक्तिविजय या ग्रंथातील अध्याय सोळाचं सविस्तर पारायण अर्थ ऐकणार आहोत, तरी नक्की शेवटपर्यंत ऐका. या आधीच्याही चॅन अध्यायाचे आपण चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी चॅनलला व्हिजिट देऊन नक्की ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच इतर ग्रंथाचे दत्तविजय, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता अशा अध्यायाचेही ग्रंथाचे अर्थासहित पारायण व्हिडिओ टाकलेले आहेत. या अध्यायात संत एकनाथ महाराजांच्या जीवनातील अत्यंत कठीण आणि हृदयस्पर्शी प्रसंग मांडतात. या अध्यायातून ते स्पष्ट करतात की संतपणे हे साध्या दिवसात दिसत नाही, ते अपमान, संकट आणि अन्यायाच्या क्षणी उजळून निघते. संताची परीक्षा, बाहेरून अपमान, आतून शांतता. समाजात काही समाजात काही लोकांना एकनाथ महाराजांचे समतेचे विचार पटत नव्हते. एकनाथ महाराज विठ्ठल विठ्ठल असं नामजप करायचे. ते म्हणत, हा ब्राह्मण असून सर्वांशी समान का वागतो, लोकांशी समान का वागतो, धर्माचे नियम पाळत नाही. या मत्सरातून काही लोकांनी त्यांची परीक्षा घ्यायचे ठरवले. ते मुद्दाम त्यांच्या मागे फिरत, शिवीगाळ करत, कधी पाणी उडवत, कधी अपमानास्पद वर्तन करत. परंतु एकनाथ महाराजांच्या चेहऱ्यावर ना राग, ना संताप, ना तक्रार. त्यांच्या ओठावर फक्त विठ्ठल विठ्ठल. अपमान करणाऱ्यालाच मदतीचा हात. एका प्रसंगात ज्याने त्याचा अपमान केला तोच मनुष्य अडचणीत सापडला. ज्यांनी एकनाथ महाराजांचा अपमान केला तोच मनुष्य अडचणीत सापडला. लोकांना वाटले आता महाराज त्याला धडा शिकवतील, पण एकनाथ महाराज त्यांच्या मदतीला धावून गेले. त्यांनी त्याला अन्न दिले, आधार दिला आणि प्रेम दिले. ते म्हणाले, जो माझा अपमान करतो तो माझ्या सहनशीलतेला धार लावतो, म्हणजे माझी सहनशीलता वाढवतो. तो माझा शत्रू नाही, तो माझा गुरु आहे, असं महाराज म्हणतात. सहनशीलतेची पराकाष्ठा. सामान्य माणूस अपमान झाल्यावर त्वरित प्रतिक्रिया देतो, पण संत अपमानाला उत्तर देत नाही. ते म्हणतात, त्यानेच आमची सहनशीलता वाढते. तो अपमानाला स्वीकारतो. एकनाथ महाराज म्हणत, राग म्हणजे अहंकार, क्षमा म्हणजे आत्मज्ञान, द्वेष म्हणजे अज्ञान, प्रेम म्हणजे विठ्ठल. त्यांच्या मनात मी नव्हता, म्हणून अपमान टोचत नव्हता. त्यांच्यामध्ये मीपणा नव्हता, अहंकार नव्हता, स्वार्थीपणा नव्हता. ते सर्वांना समान वागणूक देत, सर्वांबरोबर समान वागत, जातपात मानत नव्हते, गरीब श्रीमंत मानत नव्हते. सर्वांना सर्वांशी चांगलं समानतेने वागणूक देत. म्हणून काही लोकांना ते पचत नव्हते, सहन होत नव्हते. व्यवहारातील अध्यात्म. एकनाथ महाराजांची भक्ती फक्त अभंगात किंवा प्रवचनात नव्हती, ती त्यांच्या दैनंदिन वागण्यात होती. भुकेल्याला अन्न, दुःखीला आधार, शत्रूला क्षमा हीच त्यांची पूजा होती. ते प्रत्यक्ष मूर्तीपूजेला महत्त्व न देता माणसात देव पाहत. ते सांगत, देव शोधायचा असेल तर मंदिरात कमी आणि मनात जास्त शोधा आणि माणसात, प्रत्येक जीवात देव शोधा. समाजावर परिणाम. हळूहळू लोकांच्या मनात बदल होऊ लागला. ज्यांनी अपमान केला तेच लाजले. त्यांना लाज वाटू लागली की आपण हे काय केलं, आपण या थोर संत पुरुषाला पुरुषाचा अपमान केला. त्यांना कळले, ही साधी सहनशीलता नाही, हे खरे हे खरे संतत्व आहे. एकनाथ महाराजांनी वाद न करता, प्रचार न करता स्वतःच्या जीवनातून समाजाला शिकवले. अध्याय सोळा मधील गूढ तत्वज्ञान. महिपती महाराज सांगतात, अपमान ही संतांची परीक्षा असते, सहनशीलता ही संतांची शक्ती असते, क्षमा ही संतांची ओळख असते. ज्यांच्या अंतःकरणात अहंकार नाही त्यांच्यात देव प्रकटतो.
त्यामुळे अंधकार अहंकार हा जीवनातील तसेच भक्तीतील खरा शत्रू आहे. त्यामुळे अहंकाराचा आताच नाश करा. अहंकार न बाळगता भक्ती करा, जीवन जगा. या ग्रंथातून, या अध्यायातून आपल्याला अंतिम संदेश असा मिळतो की ज्याला स्वतःचा अपमान जाणवत नाही त्याच्या मनात विठ्ठल पूर्णपणे वसतो. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल क्षमा असावी. धन्यवाद. जय जय विठ्ठल.